नमस्कार बालमित्रांनो, तुम्ही ऐकणार आहात इयत्ता तिसरीची मराठी विषयाची एक सुंदर कविता, सुट्टीच्या दिवसात. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा. उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग. मळक्या विटक्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग. मळक्या विटक्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत. वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते. सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते. आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते. आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते. धन्यवाद.